ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा. आज आपण श्रीपादांची निंदा करणारे, त्यांना जीवे मारायचा प्रयत्न करणारे असे त्यांचे शत्रू असलेल्या व्यक्तींवरही करुणामूर्ती श्रीपादांनी दया करून कसा त्यांचा उद्धारच केला याविषयी घडलेली विश्वावधानी आणि बंगरप्पाची कथा ऐकूया. श्रीपाद हे योगसंपन्न अवतार आहेत. ते या सृष्टीत त्यांच्या इच्छेनुसार बदल घडवू शकतात. गौतम गोत्रातील विश्वावधानी नावाचे ब्राह्मण श्रीपादांची नेहमी निंदा करीत असत. त्यांना मृत्यूनंतर बापन्नार्यांच्या दारात काटेरी झाडाचा जन्म आला. श्रीपाद त्या झाडाला रोज पाणी घालायचे. श्रीपादांचा गुरुचरण नावाचा भक्त एकदा रेशमी कपड्याचा व्यापार करताना फिरत फिरत पीठिकापूरला आला. त्यावेळी श्रीपाद आपले आजोबा बापन्नार यांना म्हणाले, आजोबा, मी तुम्हाला एक गंमत दाखवतो. आणि ते त्या काटेरी झाडाजवळ गेले आणि म्हणाले, हे विश्वन्ना आजोबा, हा गुरुचरण तुमचा पूर्वजन्मीचा पुत्र आहे. त्याच्या हातून श्रद्धाभावाने मी आपले उत्तर कर्म करून घेईन. त्याला तुमची संमती आहे का? त्यावर त्या काटेरी झाडाने उत्तर दिले, यापेक्षा मोठे भाग्य ते कोणते? त्यानंतर श्रीपादांनी गुरुचरणला ते झाड उपटून त्याचे दहन करून मग स्नान करायला लावले. स्नानानंतर त्याला विभूती लावायला सांगितली. श्रीपाद हे विश्वनियंता असल्यामुळे त्यांना भूत भविष्य सर्व गोष्टी ज्ञात होत्या. एकदा पीठिकापुरात स्वर्णकार कुटुंबातला मंत्रतंत्रात प्रवीण असलेला बंगरप्पा नावाचा एक मांत्रिक आला होता. मंत्राच्या सामर्थ्याने नावडत्या व्यक्तीस मारून टाकण्याची विद्या त्याला अवगत होती. भूत, प्रेत, पिशाच, सर्प त्याला वश होते. पीठिकापुरात आल्यावर त्याने प्रथम बापन्नार्यांना मारायचे ठरवले. मनुष्यांना मारण्याच्या अनेक विद्यांचे त्याला ज्ञान होते. त्यापैकी एक म्हणजे ज्या व्यक्तीचा अंत करायचा त्याचे ध्यान करून पाणी पिले की ते पाणी त्या व्यक्तीच्या पोटात जात असे. बंगरप्पा बापन्नार्यांचे ध्यान करून पाणी पिऊ लागला. श्रीपाद आजोबांच्या जवळच होते. श्रीपाद प्रेमाने आजोबांच्या पोटावरून हात फिरवू लागले.
तेव्हा ते पाणी ताबडतोब उडून जाई. बंगरप्पा पाणी पिऊन पिऊन थकला, पण बापन्नार्यांवर त्याचा काहीच अनिष्ट परिणाम झाला नाही. नंतर त्याने बापन्नार्यांकडे सर्प पाठवले, पण ते पाठवलेले सर्प बापन्नार्यांच्या दारातील वेलावर पडवळाप्रमाणे लोंबकळू लागले, परंतु ते बापन्नार्यांना काहीच करू शकले नाहीत. काही वेळाने ते जिथून आले तिथे परत गेले. त्याने पाठवलेले भूत प्रेत बापन्नार्यालूंच्या घराजवळ सुद्धा फिरकू शकले नाही. हा सर्व श्रीपाद प्रभूंच्या लीलांचा चमत्कार होता. तरीसुद्धा बंगरप्पाच्या राक्षसी प्रवृत्तीने त्याला गप्प बसू दिले नाही. तो अधिक चिडला. तेव्हा स्मशानात जाऊन श्रीपादांच्या नावाची एक कणकेची बाहुली करून तिला त्याने बत्तीस जागी सुया टोचल्या. त्यामुळे श्रीपादांच्या शरीरास बत्तीस ठिकाणी जखमा व्हाव्यात. एवढेच नव्हे तर त्या सुया द्रवरूप होऊन त्यांच्या शरीरात विषाचा फैलाव होऊन त्याने त्या त्यांचा अंत व्हावा असा त्याचा दुष्ट हेतू होता. परंतु त्याचा हाही प्रयत्न फसला. उलट एका रात्री बंगरप्पाच्या शरीरात पाणी भरत असल्याचे त्याला जाणवले. त्यामुळे त्याला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या. बापन्नार्यांकडे सोडलेले सर्प माझ्याकडे येऊन मलाच दंश करू लागले आहेत असेही त्याला दिसले. श्रीपादांच्या पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी त्याने सुया टोचल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असह्य वेदना होऊ लागल्या आहेत, नरकयातनांचा अनुभव येऊ लागला आहे असेही बंगरप्पाला जाणवू लागले. तेव्हा बंगरप्पा श्रीपादांना मनापासून अगदी अंतर्मनाने शरण गेला. त्याच्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. ते म्हणाले, बंगरप्पा, तू केलेल्या महापापाला अनेक वर्षे इहलोकात दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता, परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्मा तुझ्या कर्माचा नाश करीत आहे. तसेच तुझ्या सर्व क्षुद्र विद्यांचाही मी नाश करत आहे. तरी पण तहानेने व्याकुळ झालेला एखादा माणूस तुझ्या अंतर्दृष्टीस दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागवू शकशील.
तू आपल्या शूद्रविद्येने अनेक निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिला आहेस. त्यामुळे ह्या जन्मी माझ्या आजोबांच्या किंवा वडिलांच्या घरी तू पायही ठेवू शकणार नाहीस. त्या पापाचे फळ शंकरभट्ट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भेट होईपर्यंत राहील. तेव्हा श्रीपाद सात आठ वर्षांचे होते. हे शंकरभट्ट श्रीपादांचे चरित्रकार जेव्हा बंगरप्पाला भेटले तेव्हा ह्या बंगरप्पाने स्वतःच ही कथा श्री शंकरभट्टांना सांगितली होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.